नाश्त्यासाठी इडली बनवायची झाली की मोठी प्रोसेस असते. डाळ तांदूळ भिजवा, नंतर मग आंबवा, ही सगळी प्रोसेस, सगळे खटाटोप आपल्याला करायचे नसेल आणि नाश्त्यासाठी पटकन इडली बनवायची असेल तर आज आपण डाळ तांदूळ न भिजवता न आंबवता झटपट अशी रोजच्या वापराचे जे तांदूळाचं पीठ असते या पिठापासून अगदी जाळीदार, मऊ, लुसलुशीत अशी इडली कशी बनवायची हेच बघणार आहोत. तर यासोबतच आपण या इडलीबरोबर चटणीसुद्धा बघणार आहोत. तर ही इडली अगदी मऊसूत टिफिनसाठी असो किंवा मग नाश्त्यासाठी अगदी दोन जणांचा पोटभर असा नाश्ता होतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं घेतलेला एक मिक्सरचा पॉट आणि त्यामध्ये आता तांदूळाचं पीठ टाकणार आहे. तांदूळाचं पीठ आपल्या नॉर्मल घरामध्ये जे तांदूळ असतात त्याचंच पीठ दळून आणलेलं हे पीठ मी आता इथं दीड वाटी घेणार आहे. हे पीठ आपण भाकरीसाठी जे वापरतो तेच तांदूळाचं पीठ आहे. दीड वाटी इथं मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता त्याच वाटीनं आपल्याला अर्धी वाटी रवा वापरायचा आहे. रवा जो आपल्या घरी उपमा किंवा शिरा बनवण्यासाठी असतो तोच रवा मी इथं घेतलेला आहे. आता त्याच वाटीनं मी इथं अर्धी वाटी दही घेत आहे. दही साधारण आंबट आपल्याला थोडंसं लागेल. तर हे दही आता मी यामध्ये पूर्णपणे टाकून घेते. त्याच वाटीनं आपल्याला इथं पाणीसुद्धा मोजूनच घालायचं आहे. तर त्या अगोदर मी आता इथं चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि एक वाटी मी इथं पाणी घालून आता याची छान मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. तर पाणी घातल्यानंतर पाण्याचं प्रमाण सगळं हे आपल्याला एकाच वाटीनं मोजूनच घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता माझी छानशी अशी पेस्ट झालेली आहे. पाण्याचं प्रमाण अगदी योग्य राहू द्या, नाहीतर बॅटर पातळ होईल आणि मग इडली आपली व्यवस्थित होणार नाही. तर आता हे पूर्ण बॅटर जे झालेलं आहे ते मी मिक्सरच्या पॉटचं एका पातेल्यात काढून घेतलं आणि पाच ते दहा मिनिट फक्त आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. त्या आता झाकून आहे तोपर्यंत आपण यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊया. तर मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे, खोबरं, हिरवी मिरचीचे तुकडे, चवीपुरती साखर, चवीपुरतं मीठ आणि एक चम्मच दही घातलेला आहे. आता थोडंसं पाणी ॲड करून याची छान आपल्याला घट्ट किंवा पातळ आपल्या आवडीनुसार चटणी बनवून घ्यायची आहे. ही आपण अशीही खाऊ शकतो किंवा मग आपण याला छानसा तडकासुद्धा देऊ शकतो. तर तडक्यासाठी मी इथं एक चम्मच तेल, त्यामध्ये अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच उडीदची डाळ आणि थोडेसे कढीपत्ते घालून छानशी याला तडका लावून आपली इथं चटणी मी इथं रेडी केलेली आहे. ही चटणी इडलीबरोबर अप्रतिम लागते आणि झटपट वाफाळते इडलीबरोबर अशी इतकी सुंदर लागते, चवीला खूप मस्त आणि भन्नाट लागते. तर आता ही चटणी आपण साईडला ठेवून घेऊया आणि जे पातेलं आपण त्याच्यामध्ये आपण इडलीचं बॅटर तयार करून ठेवलं होतं ते घेऊया. आता या इडलीच्या बॅटरमध्ये आपल्याला फर्मेंट करण्यासाठी इनो किंवा मग सोडा वापरायचा आहे. सोडा जर घालायचा असेल तर पोहे खायच्या चम्मचनी सपाट चम्मच एवढाच घ्यायचा. आता मी यावर थोडंसं चम्मचनी पाणी घालून याला व्यवस्थित एका डायरेक्शनमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर हे एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आणि इनो घातल्यानंतर याला छान असं फेटून घ्यायचं. तर मी व्हिडिओत तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे बॅटर आपल्याला पातळ करून घ्यायचं. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट असं आपलं बॅटर आपल्याला अजिबात ठेवायचं नाही. तर ज्याप्रमाणे मी व्हिडिओत तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला हे पातळ करून घ्यायचं. तर आता मी इडलीचं एक स्टँड घेऊन त्यावर थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि तेल लावल्यानंतर ह्या इडल्या आपण इडली स्टँडमध्ये पंधरा मिनिटांसाठी वाफवणार आहोत. तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून घेतल्यानंतर हे जे बॅटर आहे हे यामध्ये टाकून घ्यायचं. तांदूळाच्या पिठापासून अगदी मऊसूद आणि छान आपण अगदी झटपट इडली इथं तयार करू शकतो. एखाद्या वेळेस आपण पाहुणे वगैरे आले तरीही इडली किंवा मग मुलांना टिफिनला नाश्त्यासाठी अगदी झटपट तयार होणारी अशी इडली आपण पटकन तयार करू शकतो. तर ही प्रोसेस जे दाखवलेलं आहे प्रमाण ते अगदी योग्य ठेवा, अगदी छान अशी इडली आपली तयार होईल. तर स्टँडमध्ये इडली टाकल्यानंतर हे स्टँडला लावायचं आणि सगळे जे आहे आपलं बॅटर ते मी इडली स्टँडच्या स्टँडमध्ये टाकून आता हे याला पंधरा मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहे. तर इनो घातल्यामुळे आणि सोडा घातल्यामुळे हे आपल्याला पटकन प्रोसेस करायची आहे आणि झटपट असं याचं झाकण लावून घ्यायचं आहे. तर दहा ते पंधरा मिनिटांनंतर मी तुम्हाला काढून दाखवते किती छान आपली इडली तयार होते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली इडली इथं तयार झालेली आहे आणि हे थंड करण्यासाठी आपण खाली ठेवून देऊया. अगदी दोनच मिनिटात हे थंड होतात आणि थंड झाल्यानंतर अगदी चाकू सुरीचं सुद्धा काम पडत नाही, इतक्या पटकन आपल्या इडल्या ह्या निघतात. तर आता हे कोमट झालेलं आहे आणि तुम्ही बघा किती छान अशा आपल्या इडल्या अगदी झटपट इथं तयार झालेल्या आहेत. तर मस्त मऊ लुसलुशीत आपली इडली अगदी झटपट रेडी होते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व अशा नवनवीन रेसिपीजसाठी ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा व सोबतच बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे तेही सांगायला विसरू नका.
आता इडली स्टँडच्या पूर्ण ज्या इडली आहेत ते मी काढून एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली इडली इथं तयार झालेली आहे. बॅटर आंबवणं, डाळ तांदूळ भिजवणं या सगळ्यामध्ये पूर्ण एक दिवस चालला जातो आणि अगदी तांदूळाच्या पिठापासून झटपट तयार होणारी मऊ लुसलुशीत इथं इडली तयार झालेली आहे आणि या चटणीबरोबर अप्रतिम लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.